जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. जाधवांची कन्या भोसलेंची सून, जाधवांची कन्या भोसलेंची सून, शिवबांची माता भाग्य कोणी अर्जुन, शिवबांची माता भाग्य कोणी अर्जुन. हिंदी स्वराज्यांची पताका नभी अभिमानाने डोलते, हिंदी स्वराज्यांची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते.
आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यात झाला आहे. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव आणि आईचे नाव मासाबाई हे होते. त्यांच्या पतीचे नाव शहाजी राजे भोसले होते. राजमाता जिजाऊ ह्या शूर आणि हुशार होत्या.
भवानी साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नीलम संतोष कांगणे. आज बारा जानेवारी आपण राजमाता जिजाऊंची जयंती साजरी करत आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा प्रेरणा देतात. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
अशी माझी नम्र विनंती. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. सन सोळाशे पाच रोजी त्यांचा विवाह शहाजीराजांशी झाला. जिजाऊबाई यांना स संभाजीराजे व शिवाजीराजे असे दोन पुत्ररत्ने होती. राजमाता जिजाऊ ह्या सामान्य स्त्री नव्हत्या. त्या लहानपणीपासूनच चाणाक्ष व तेज होत्या. राजमाता जिजाऊंना त्यांचे थोरले बंधू दत्तोजी यांनी तलवारबाजी, घोडेस्वारी.
गोष्ट सांगे बाळ शिवबाला, पराक्रमी गोष्ट सांगे बाळ शिवबाला, स्वराज्याचे स्वप्न मनी साध घाली त्याला, स्वराज्याचे स्वप्न मनी साध घाली त्याला. माळरान फुलवणारी राणी शहाजाची, माळरान फुलवणारी राणी शहाजाची, राजमाता वीरमाता माय शिवबांनी, राजमाता वीरमाता माय शिव.
जिजाऊंना घडविले त्यांनी शूर शिवबांना, साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शूर शिवबांनी. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जिजाबाईंचा जन्म झाला. जिजाबाई.
स्वामी विवेकानंद हे एक तेजस्वी व्यक्तिमत्व लाभलेले महान तत्वज्ञानी व कुशल वक्ता होते. त्यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त व आईचे नाव भुवनेश्वरी देवी असे होते. विवेकानंदांचे पूर्ण नाव नरेंद्र विश्वनाथ दत्त असे होते. लहानपणी स्वामी विवेकानंद व त्यांच्या आई वडिलांनी उत्तम संस्कार केले.
शहाजी महाराज, स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक संभाजी महाराज या तीन कोणांना जोडणारी समांतर रेषा म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ. तर स्वराज्य संकल्प शहाजी महाराजांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर एक त्यागाची मूर्ती म्हणून राष्ट्रमाता जिजाऊंचा विचार केला जातो.
पाऊसधारा मुळीना आम्हाची रे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. हल्ल्यावरती होते हल्ले, हल्ल्यावरती होते हल्ले, अभंग आमचे बाले किल्ले. हल्ल्यावरती होते हल्ले, अभंग आमचे बाले किल्ले. असाच आमचा ताठर माथा, असाच आमचा ताठर माथा, जरा न खाली लवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. कुठलाही व्यक्ती असेल तर.
आज पहा अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपण सर्वांचे. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. एखादे वाक्य लिहिताना जर पूर्णविराम दिला नाही तर वाक्य अपूर्ण राहते. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजे आभार प्रदर्शन. माननीय पर्यवेक्षक श्री व्यास सर यांचे आभार मानते. या कार्यक्रमाचे नियोजन करण्याची संधी दिली. याचप्रमाणे सर्व मंचावरील मान्यवरांचे आभार मानते आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आपण सुद्धा हा कार्यक्रम शांतपणे ऐकला, आपले सुद्धा आभार मानते. आणि ज्या मुली जिजामातांच्या वेशात आलेल्या आहे यांचे सुद्धा मी आभार मानते आणि पुन्हा सुद्धा सर्वांचे आभार मानते. हा कार्यक्रम संपला असं जाहीर करते.